माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर हे देशमुख पेट्रोल पंपावर आले असता पत्रकारांशी बोलताना म्हणाले की राज्य सरकारने अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी व महिलांसाठी अनेक योजनांची घोषणा केल्यामुळे आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला याचा फायदा होणार असल्याचा, तसेच ज्यांना ज्यांना भाजपच्या वतीने विधानसभा निवडणूक लढण्याची आहे त्यांनी जुने नवे सर्व कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांना एकत्र करून भेटीगाठी घेत विश्वास निर्माण करावा व येणाऱ्या निवडणुकीत विधानसभा निवडणुकीत जे कोणी उमेदवार असेल त्याच्या पाठीशी सर्वांनी खंबीरपणे उभे राहून निवडून आणण्यासाठी जोमाने कामाला लागावे असे आवाहन पत्रकारांशी बोलताना माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी केले आहे. यावेळी भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य धर्मराज देशमुख, भाजप उत्तर नांदेड जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख, शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता पाटील पांगरीकर, भाजप जिल्हा सरचिटणीस सुहास पाटील, उद्योग आघाडीचे शैलेश कराळे, गटनेते बाबुराव लंगडे, भाजप युवा मोर्चा तालुकाध्यक्ष जटम पाटील मुळे, पंचायत राज तालुकाध्यक्ष तुळशीराम पाटील भंडाळे, युवा नेते विराज देशमुख, माजी नगरसेवक तुकाराम साखरे, किशोर शहाणे, रुद्राजी शिंगारे, संजय डुबे, बालाजी कानोळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
असं आहे की माझा काही पक्षामध्ये गट वगैरे नाही आहे. भारतीय जनता पक्ष
महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, अर्धापूर, जिल्हा नांदेड.
माझ्या मित्रमंडळाचा अध्यक्ष राहिला असता. त्याच्यामुळं अधिकृतपणाने भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी फिरलं पाहिजे, सोबतही त्यांना घेतलं पाहिजे. परंतु निवडणूक आहे, निवडणुकीत प्रत्येकाला तिकीट मागण्याचा, फिरण्याचा अधिकार आहे. भारतीय जनता पक्षात कधी कोणाला तिकीट मिळेल हे सांगणं कठीण आहे. त्याच्यामुळे कोण कोणाला घेऊन फिरावं, कोण कोणाला घेऊन फिरवणं हा ज्याचा वैयक्तिक प्रश्न आहे.
भाजप कार्य गावात जातात, भाजप कार्यकर्त्यांना भेटत नाही, त्यांच्या घरी जात नाही, त्यांच्या त्यांच्या समर्थकाच्या घरी जातात, यावर आपलं काय म्हणणं आहे?
नाही माझे बा, कोण काय करावं, कोण कशा पद्धतीने करावं त्याच्यावर मी बोलणं उचित नाही. परंतु भारतीय जनता पक्षाकडून जर उमेदवारीची अपेक्षा असेल तर भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, ज्यांनी भारतीय जनता पक्षाचे जुने पदाधिकारी आहेत, काही स्थापनेपासूनचे आहेत, काही नवीन आलेले आहेत, या सगळ्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतलं पाहिजे या मताचं मी आहे.
भोकर विधानसभेसाठी पक्षांना त्यांना काही सिग्नल बिग्नल दिली काय?
भारतीय जनता पक्षामध्ये मला असं वाटतं की आणखी कोणालाही अशा पद्धतीचं सिग्नल कुठेही दिलेलं नसावं. शेवटी विषय असा आहे की पक्ष नेतृत्वाने जे सांगेल तो उमेदवार फायनल असतो. त्याच्यामुळे तिकीट मागण्यापर्यंत कोणी तिकीट मागू शकते, ज्याला मिळालं त्याच्या पाठीमागे सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे.
काल जे महाराष्ट्र शासनानं अर्थसंकल्प सादर केला यामुळे फायदा होईल का आगामी निवडणुकीत?
100% फायदा होईल, कारण लेक लाडकी योजना असेल, शेतकऱ्यांना कृषी पंपाचे बिल माफ करणं असेल, वारकरी संप्रदायाचा सन्मान करणं असेल, महिला भगिनीसाठी सिलेंडर मोफतचा असेल, अशा कितीतरी योजना कालच्या पूर्वने अर्थसंकल्पामध्ये सादर केलेल्या आहेत आणि याचा फायदा पूर्ण राज्यात भाजप आणि महायुतीला होईल.
भोकर विधानसभा मतदारसंघातून भाजप जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोरजी देशमुख सुद्धा इच्छुक आहेत, त्यांच्या पाठीशी आपण राहणार का साहेब भोकर विधानसभेसाठी?
विषय असा आहे, ते स्वतः जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, ते त्यांच्या ठिकाणी सक्षम आहेत. जेव्हा पक्ष कोणाला विचारेल ज्यावेळेस त्यावेळेस, तर त्यावेळेसचा निर्णय होईल कोण कोणाच्या मागे आहे ते. परंतु ॲडव्होकेट किशोर देशमुखांनी देखील पक्षात या अगोदर युवा मोर्चाचा अध्यक्ष म्हणून जिल्ह्यामध्ये चांगलं काम केलेलं आहे, पूर्ण जिल्हाभर संपर्क आहे आणि आता अध्यक्ष म्हणून देखील त्यांचं काम चांगलं आहे.
भोकर विधानसभा मतदारसंघातील मतदारांना काय व कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार?
नाही, असं आहे की लोकसभेच्या निवडणुकीत माझा जरी पराभव झाला असेल, पराभवानं खचून न जाता पक्ष बांधणीसाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी एकजुटीनं काम करावं अशा पद्धतीचं माझं आव्हान राहणार आहे. पक्ष संघटनेच्या कामामध्ये माझी जिथं गरज लागेल तिथं पक्ष संघटनेच्या कामात मी त्यांच्यासोबत आहे.